आता बघ की किती सात वाजत आले, सव्वा सात झाले, अजून कसे येईना आबा काय माहिती.
हम्म. आज खुश आहे मग.
आज खुश आहे की पण येईपर्यंत बघ की कधी येतात कधी येतात असं वाटतंय ना.
रोजच खुश असते पण आज एकदम जास्तच आहे ना.
मग माझे पप्पा यायला लागले.
होय, तुम्ही पप्पा का म्हणत नाही?
हम्म? पप्पा आम्हाला सवयच नाही लहानपणापासून, त्यामुळे मग आबा लहानपणापासून आबा आबा ते आबा सवय लागली.
एकदा पण पप्पा नाही म्हणाला, पप्पा किंवा डॅडी.
नाही असं कधीतरी एकदम म्हणजे लाडाला आल्यावर म्हणायचं की, पण असं नाही, शक्यतो नाहीच असं त्यांना आबा म्हटलेलं आवडतं ना.
आबांना व्हय?
हा म्हणजे लहानपणी बाबा म्हणायची सवय लावली होती आणि आमचे चुलते आबा म्हणायचे ना सगळे, आबांना आबा म्हणायचे, मग ते आम्हाला सवयच लागली आबा म्हणायची.
कोणाला? आबांना.
मग त्यांचं बघून आम्ही पण आबा म्हणायला लागलो. ते एकदा सवय लागली की लागली, सगळेजण आबाच म्हणायला लागलो. कधी येते आता काय माहिती. सात वाजता मला वाटतं आटपाडीतनं बस असते,
आता किती वाजले ती?
आता सव्वा सात वाजले, तरी साडेसात पर्यंत येतील.
हम्म, सव्वा सात वाजले.
तिथं स्टँडवरती हे आणायला जातील की नंतर यायला. चला आवरते तोपर्यंत माझं.
गॅसचा दरवाजा बंद करतो काय?
हा बंद कर. करमतंय का रे अजून आहे ती?
काय
अजून आहे ती करमतंय का?
नाही करमत, पण आता आबा पण यायला लागलेत ना.
आजूची एवढी सवय लागली आपणाला, करमत नाही का नाही.
हम्म. होय. मम्मा, आबा आलेत.
आले का?
आले.
या या बा.
होय. अण्णा आलं होय?
अण्णा नाही आले अजून.
मला वाटलं अण्णा आलं.
आले आले विचारलं अण्णा आले का.
हा.
आम्हाला पण करमत नाही की अण्णा नाही ते.
हो.
बसा.
हा.
बरं आहे ना तुम्ही?
होय, बरं आहे. तू बरी आहे का?
हो हाय चांगले.
हां.
पाया पड.
पाय पड. ऐ ग बाळ माझं पाय पड.
हम्म. मांजर कुठलं आणलंय ती काळं बका? हा?
गुलू गुलू आहे, गुलू गुलू आमचं. बघतंय कसं लगेच.
मांजर सुद्धा आलंय पाया पडायला.
बघा, पाया पड, पाया पड.
देख नाही पण काळा आहे, पण देख नाही का ते?
ए?
अहो काळं मांजर पाळलेलं चांगलं असतं म्हणतात.
टॉमी टॉमी हाय कर व्ह्युअर्स ना.
हो.
पाणी देते तेव्हा.
हाय.
येते मी, थांबा.
हॅलो.
गिरे कोण?
हा, पोचलो पोचलो आता, आत्ताच पोचलोय.
हे तेवढं घे तू.
हा.
ठेव ठेव.
असू दे.
मग काय तर लय लांब आहे.
पाणी गार.
लांब आहे.
हम्म. मला वाटलं अंधार पडेल काय की, एस टी लय उशिरा येते काय की, असं वाटलं ना. आमच्या पुढे एस टी आली.
आठ वाजले बरोबर आता.
हा, आठ वाजले.
अगं असू दे, नंतर बोल. आत्ताच आलेत, पाणी घेऊ दे त्यांना.
आठ पडले.
आई मला द्या. अगं नंतर थोड्या वेळाने कॉल करतील, आत्ताच आलेत. हा पोचले व्यवस्थित, हे आणायला गेलते खाली. हा हा बरं बरं ठीक आहे, चालेल. हा तू बरे आहे ना? हा ठेवू का मग? ऐश्वर, मामाला आणि मावशीला फोन कर. सगळ्यांचा फोन येऊन गेलेत, आबा पोचले का, आबा पोचले का? तर आबा पोचले म्हणून सगळ्यांना सांग, म्हणजे काळजी
हा.
बर.
नको. हा.
असं आहे ना.
लांब आहे का नाही जास्त?
तर आठ पडले, आठ पडले, लांब आहे.
असं लांब वाटते का नाही? हम्म.
कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
तेच की. कुणाला केला? दीदी मावशीला?
आपण प्रतीक्षा करू शकता
दत्ता दत्ता.
बरं ठीक आहे, मामीला कर, गौरी मामीला.
किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
हॅलो मामा, आबा पोहोचलेत काय? हा हा, घरी आलेत की. हा, मम्मा आहे की. मामा आहे.
हा बोल ना रे. बरं बरं बरं, हो ठीक आहे ठीक आहे. बरं आहे ना तू? हा हा चालते चालते, ठेवू का मग? ठेवते, बाय.
पिशवी आणली का नाही?
हाय की ऐश्वर.
आ,
अरे अजून एक पिशवी बाहेरच राहिली की त्यात.
बाहेर आहे का?
मी चहा ठेवला गॅसवर रे.
लावला का फोन सगळ्यांना?
हो हा केला, सांगितलं.
फोन केला का सगळ्यांना? आईला फोन केला का?
हो.
आईची तब्येत आहे का बरी आता?
हो.
आहे ना? आता काय म्हणजे गोळ्या चालू आहेत का? चालू ते.
हम्म. नाही, बोल नाही.
आबा कप लय भरलाय ना तुम्हाला, चालतंय का?
काय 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 असं दे आता काय.
<laughs> आता काय
हम्म.
असू दे, आता काय म्हणते.
कसं धरलंय ती.
दरवाजा बंद करते, थंड हवा येते.
आता पाऊस लय.
पाऊस आहे का आबा तिकडे?
है ना.
लय आहे ना? इकडे पण होता काल तर लय चांगला पाऊस झाला इकडे. त्याला बी गायत्री काल म्हणली.
नाही तरी ब
नाही, आज जरासं उघडले थोडस. काल तर ह्या टायमिंगला एवढा पाऊस होता, लय पाऊस होता काल.
त्या टाइमला लय पाऊस होता.
आबांच्या आवडीची भाजी करणार आहे.
काय?
तुम्हाला जेवताना कळेल की तुम्हाला आवडते ती भाजी.
आबा म्हणत होतो वडापाव घेऊया काय, म्हणलं काय नको म्हणलं.
हा, नको तेलकट नाही, बाहेरचं शक्यतो आम्ही खात, म्हणून मग बाबूसाठी म्हणत असतील हो वडापाव घेतो.
दर्शनी झालं ना चांगलं? हम्म. हो बरे आहेत बरे आहेत सगळे. बर बर ठीक आहे, हा चालते हा.
कोण आलाय?
मी एकटाच आलोय.
बर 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 बर. तिकडून गावाहून आला का इकडून ह्याच्याहून
नाही, गो गोंदावल्याहून आलोय.
आलाय? बर बर बर. झालं का गोंधळाचं दर्शन वगैरे झालं का?
झालं की, पण ती गोंदावल्याचा पाहुणा वारला होता ना.
दर्शन.
बर बर. हा, असं कोण वारलं? बरं झालं आला ते तुम्ही.
हो.
झालं काय, आजारी होते काय पाहुणे?
हो, पा आजारी होतं, साखर होती ना त्यांनी.
तुम्ही
बर बर बर. ताईंची तब्येती कशी आहे, बरी आहे का?
हा, बरे आहे बरे आहे.
राहा आता मुक्काम करा. मी आलोय ज्योतिबा सारिकागड.
कुठं?
ज्योतिबाला आलोय, सारिकागड आलोय कोल्हापूरला.
बर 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 बर.
बर, सांभाळा बरं का.
ते काका गोंधळाचे आजारी होते का?
हो, साखर होती त्यांनी.
काय गं, आम्ही त्या दिवशी गेलतो ना भाग्यश्री, आम्ही नाही का गेलो होतो बघा, चांगले बोलत होते आम्हाला.
हम्म.
मग अटॅक आला का काय?
अटॅक नाही, साखरच होती त्यांनी.
काय गं, साखरेचं पेशंट म्हणल्यावर असं तरी दवाखाना चालू होतं की हो, पोरं सगळे सारखं बघत होते.
हम्म. हो, होती पण.
वाईट वाटायला लागलं बाई बिचाऱ्यांचं. आणि ह्यांचं पण सतीश भाऊजींची बहीण पण, मला तर खरंच वाटलं नाही बरं का अगोदर.
हम्म.
तुम्ही सांगितलं, आम्हाला माहिती नव्हतं ते.
भाकरी करतेस का?
भाकरी आबांना म्हणले भाकरी कर, सकाळी चपाती खाल्ली होती त्याने तिथं.
आणि भाजी?
भाजी केली त्यांच्याच आवडीची केली.
अच्छा, कोणती ती? कोणती ती का आता नाही सांगणार?
कोणत्या जेवताना
जेवताना वे.
आता जेवताना कळलंच की.
ओके.
भाकरी गरम गरम केली म्हटलं जेवायला. त्यांना विचारलं तर भाकरीच कर म्हणायला लागलेत, मग आता काय करायचं, मग भाकरी केली. टॉमीचं मध्ये मध्ये काय, त्याला आता आत कोंडावं लागलं. खाल्लंय त्याने.
ऐश्वरचे चालले म्हणा काम. मिसेसचं काय चाललंय?
काय
शूटिंग.
झाले गरम गरम भजे म्हटलं शेवटी करावेत. ही कांदा भजी केली जरा आणि ऐश्वरसाठी बटाट्याची भजी.
मस्त अशी गरमागरम कांदा भजी आणि खिचा पापड आहे.
बटाटा भजी.
बटाटा भजी केली की बाळाला माझ्या बटाटा भजी <laughs> लगेच. आबांना आवडती कारल्याची भाजी, म्हणून मस्त असं त्यांच्या आवडीचं कारलं केलं आहे. आणि कारलं जरासं पातळच आवडतं त्यांना, असं सुकं घट्ट असं कारलं आवडत नाही, त्यामुळे जरा रस्सादार कारल्याची भाजी बनवली आणि त्याच्यासोबत भाकरी.
पापड. हम्म. का अजून आहे काय? कारला खाल्लं नाही. भजी मस्त झालेत का?
झालं ना? तुला देऊ का कारल्याची भाजी?
हम्म.
नको.
कारलं मला आवडत.
कारलं त्याला एवढं आवडतच नाही अहो ऐश्वरला.
होय.
हम्म.
एक नंबर कारलं झालं.
पातळ झालं पण जरा. आबा आवडलं कारलं तुम्हाला? आवडलं ना?
हम्म.
माझ्या हातचं आवडतं आबांना, है ना?
हम्म. तब्येत तुझी खराब झाली. तू तब्येत तब्येत खराब झाली.
खेळायचं थोडा वेळ तेव्हा.
आता खेळतेच मी.
अहो लय खेळतोय अहो, एवढा खेळतोय मग खेळायचं काय थोडं आहे काय?
होय. हां. हम्म.
शांतपणा नाही आणि काम पण करतो बरं का आबा, तेवढं वळण द्यायला.
होय.
सांगल ते काम करणार, नाही म्हणत नाही. माझं बाळ लय शहाणा आहे.
हम्म.
ह्यांना दुकानात मदत करतो, घरी मला मदत करतो, मग <laughs> लय शहाणा आहे.
होय. मग बरं आहे की. शाळा लांब गेल्यावर पुन्हा काय करायचं?
<laughs>
होय.
शाळा लांब गेलं इथं बारावीपर्यंत
इथं आहे की बारावी पर्यंत आहे, परत तिथनं पुढं मग बघू कुठं परत.
होय.
होईल की तोपर्यंत.
हम्म, मला करमायचं नाही बाय लांब गेल्यावर बाळ माझं.
होय.
हम्म.
आत्ताशी तर सातवीला गेले, अजून मस्त पाच वर्ष,
आजूला लय कौतुक वाटतं की नंबर काढतोय ना शाळेत.
पाच सहा वर्ष.
होय.
हम्म. नव्हे आपल्या घराचं बांधकाम कुठपर्यंत आलंय?
चांगले एवढ्याला भीती आली त्यात.
होय, अर्ध्या अर्ध्यापर्यंत मग फास्ट करायला लागलेत की.
हम्म. फास्ट.
हं. आणि बोरला पाणी आपल्या भरपूर आहे ना?
भरपूर आता पाणी लागलं.
आहे का? बरं झालं बाय.
पावसाळा झाला.
नदीला पाणी वाढलं ना.
हां हां हां.
नदीला इकडं तेरणाला पाणी आलं.
ती बोर पाडलं तुम्ही ते बरं झालं अहो आबा, घराला तर पाणी झालं ना, नाही का नाही?
अ, हा, हा. हो.
तर तिकडं कसं त्या भागाला एकतर दुष्काळ पाण्याचा जरा असतोय.
हो. नाही, पाऊस बी पडला.
हं. हं, हं.
त्यामुळं काय नाही, भरोसा नाही काय.
पाऊस या वर्षी सगळीकडे आहे का नाही?
हम्म, या वर्षी पाऊस सगळीकडे.
इकडं पण एवढ्या लवकर पाऊस नसतोय तरी सुरू झालाय आता. आपल्या इकडे कुठे एवढा असतोय तेव्हा.
काय उन्हाळीच पाऊस पडला तर पडतो, नाही तर असा पाऊस लागत नाही पावसाळ्यात.
हम्म.
त्यांना कधी यायचं?
डॅडी येतील की दोन दिवसात येतील.
होय.
हम्म.
कसं वाटतंय ना अण्णा नाही ते आहे का नाही?
हां, करमत नाही.
करमत नाही.
हां.
आम्हाला पण सवय झाली ते नाही करमत.
हम्म.
नुसतं असं बसून जरी असलं तरी बरं वाटतं घरात असं.
पण खराब आता तब्येत खराब झाली.
तब्येत त्यांची खराब झाली. लय वॉकिंग करते तो, प्रमाणाच्या बाहेर वॉकिंग करायची.
आहे का?
मग त्यांना ते खाल्ल्यानंतर आणखी कसं लागायचं.
हम्म.
मला वाटतं चार किलोमीटर होत असेल आहे का नाही चालणं
हम्म.
अण्णांचं?
हो.
चार किलोमीटर तरी चालते. आणि परत अजून गावात अजून मंदिरात पाया पडायला जाणार.
चालतंय.
लय वॉकिंग करते.
वॉकिंग लय होते त्यांचं, पाच पाच सहा किलोमीटर होते त्यांचं वॉकिंग.
हम्म. असं पहाटेचं कधी चुकत नाही वॉकिंग, कधीच नाही.
होय.
असं वॉकिंग करतात भरपूर. आणि वयामानानं आता तब्येत तरी काळजी घेते किंवा मी तरी पण औषधं पण चालू आहेत किंवा औषधं गोळ्या चालू आहेत त्याच्यामुळं मग तरी वय आता मला वाटतं तुमच्यापेक्षा अण्णा मोठं असतील.
चल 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 कवा तुम्ही
मोठं आहे.
हो, चौऱ्याहत्तर वय असं आहे बहुतेक अण्णांचं.
मोठं आहे ते. होय.
चौऱ्या चौऱ्या
पंच्याहत्तर लागलं.
होय.
तुमचं पासष्ट वय आहे. असं.
असं.
उद्या आपण जाऊया त्यांना भेटायला, भाऊजींना, सतीश भाऊजींना
हो.
भेटू त्यांना. हे कसं खेळायला लागले मांजर. ऐश्वर बघ की आबांच्या पायाला तिथं खेळायला लागले.
आ
हम्म.
टॉमी कसलं भारी खेळतंय ना.
टॉमी. त्याला सवय आता मोठं झालं ना एकदा पर खेळायचं बंद करणार.
तिथं किती वाजता झोपता मग?
हम्म, नऊ वाजता.
होय, लवकर झोपता.
हम्म.
आबा तुमचे पहिले मित्र हे सगळे असतील किंवा आता
हे बघ
होय, आहे की.
आहे ना?
मारुतीच्या गोष्टी.
मग करमत असेल तुम्हाला चांगलं तिकडं.
होय.
डॅडी वाचताय माझ्यावर.
बरं तुम्ही कधी झोपणार आहे सांगा, म्हणजे हातरून टाकायला काय?
तिथेच टाकायचं.
नाही इथं झोपा की ह्यांच्याजवळ. मी आणि ऐश्वर वर झोपतोय, तुम्ही ह्यांची हे तुम्ही आणि ह्याने इथं झोपा मग. का हॉलमध्ये झोपताय कसं तुमच्या मनाने बघा.
नाही, हॉलमध्ये झोपतो की.
का इथं झोपताय बेडवर मग?
हा हा.
नाही का? नाहीतर अण्णांच्या रूमात पलीकडे तिकडं झोपा.
नाही नाही, इथं.
हा बेड मोकळा जाईल.
हां, बेड रिकामाच आहे. मग कुठं टाकू द्या हातरून सांगा?
इथं याच्यावर झोपतो की मी.
बाहेर पलंगावर झोपताय का?
हम्म.
हा पलंगावर झोप, बाहेर आहे की पलंग.
बरं बरं चालतंय, तुमच्या मनाने तुम्हाला कुठं म्हणजे बेटर वाटेल तिथं आहे का नाही हो?
म्हणजे हातरून टाकायची गरज नाही.
हम्म.
हम्म.
कोणाला ते तुझं बॅट ही सगळी पसारावर परत तिथलं.
आवरलेलं आहे.
कुठं आहे आवरलं?
ठेव ठेव.
बरं ठीक आहे, जगायचं तू आवरलं.
कसं खेळते मांजर, ठेव.
लय खेळायला लागले ते,
आवरलेलं असतं.
म्हणजे
त्याला मूड आलाय खेळायचा आता.
हम्म.
त्यांचं झोपायचं टायमिंग झालं म्हणून म्हणलं.
चला ऐश्वर तू पण झोप, आणि आता आबांचं पण आता आबां आबा पण झोपतील. तर चला ब्लॉग आजचा इथंच थांबवते. गुड नाईट सर्वांना.
हम्म.
लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री.